अं, मी आज थोडी घेऊन आलेलो आहे. तर तिचं रिॲक्शन बघा तुम्ही, काय म्हणते काय नाही. बघू कशी बोलते ती काय नाही. इकडं उभा आहे ती. तर बघा तुम्ही, हे बघा, मला फोन लावते, कोणाला फोन लावते काय माहीत नाही. तर आले माझ्याकडं. तर हे बघा, तिचा व्हिडिओ दिसतोय मला, हे तीच आहे. तर बघा तिचं आता रिॲक्शन काय म्हणते काय नाही. काय म्हणते?
एवढा वेळ असतोय का बरं?
कुठं
रिचार्ज नाही, काही नाही मोबाईलमध्ये.
रिचार्ज नाही? मग आता मी काय करू, माझ्याकडे पैसे आहे का बरं?
मग तुम्ही कसं म्हणलात मी टाकतो मी टाकतो मारतो रिचार्ज.
आता मागं मागं कुठं चाललीस तू, इकडे ये ना असं.
सकाळीच बोललात मी काम झालं कीच टाकतो आणि अजून टाकतात.
तर मी म्हणलं का तुला मी टाकणार रिचार्ज?
मग बोललात ना.
मग तुम्हाला पैसे उसर दम नाही ना, बस खाली.
माणूस वाट पाहून पाहून कंटाळून गेले.
हा का?
माझा होतो संताप जर रिचार्ज नसला फोन नाही उचलला तर.
हां, तर मग नाही तर माझं तू रिचार्ज, मी रिचार्ज मारला तर तू किती फोन केले असतेस मला?
मी नसते केले फोन, मला बाकी कामं नाहीत का?
नाही नाही, पण खूप परेशान केलं असतं मला तू. पण चांगली गोष्ट आहे, तुझा आज रिचार्ज नव्हता आणि मी गेलो होतो एक ठिकाणी.
काय तुम्ही रोजच जाता दिवसभर
बाई बाई गेलो होतो म्हणजे रोज रोज मी दिवसभर जातो का बरं? अरे दोनला तर घरी येतो मी, दोन वाजता घरी येतो का नाही मला तू सांग?
दिवसभर. तुमचं काही खरं नाही, तुम्ही धोकेबाज.
मी धोकेबाज आणि तू?
मग मी नाही धोकेबाज, वाट पाहायला लावतात.
बर बरं, असं हिचं म्हणणं आहे की मी धोकेबाज आहे. तर आता ही मंदिरात गेली होती.
पारिजातला आलो न पुढं आलो न इकडं तिकडं वळतात.
तर मी एक सोमनाथ म्हणून दुकानवाला, त्याच्या दुकानात गेलो होतो. ते इथं तीस हजार रुपयाचं काय डिलिंग होती. तर हिचा फोन आहे ना, थोडा रिचार्ज नव्हता मुलीचा न वगैरे. तर आज पाऊस पडतोय, तर मग काय म्हणणं आहे यशोदा तुझं? अं
तुम्ही कशाला म्हणलात मी रिचार्ज मारतो? मी मारला असतं मी
तुझ्याकडे पैसे होते का रिचार्ज मारायला?
मारला असतं मी. काय मग का तेवढे पैसे नाही का माझ्याकडे?
पैसे होते का तुझ्याकडे? मार बरं रिचार्ज चल.
आता नाही, आता आठ वाजले.
बरं, आता तिचं म्हणणं आहे की आता आठ वाजले की तिच्याकडे रिचार्ज नाही आहे, पण पाऊस येतोय बघा, तिच्या अंगावर थेंब पडतंय. असं तिचं म्हणणं आहे की माझ्याकडे पैसे होते, पण तरी तुम्हाला दिसतं बघा हे तिच्या अंगावर थेंब पडतात. पण असं ती म्हणते की माझ्याकडे पैसे होते, पण तिकडे एक रुपये नाही आहे.
माझ्याकडे किती पैसे पाहिजेत? मी बिगर पैसे होते का?
हा, किती पैसे पाहिजे? पण तिच्याकडे ऑनलाईन पैसे नाही आहे, म्हणजे कॅश असणार आहे, ती कोणाकडे जाऊन मारत नाही आहे. आणि म्हणजे तुझ्याकडे पैसे होते? किती होते?
अरे किती होते पैसे?
माझ्याकडे भरपूर पैसे आहेत.
बरं, भरपूर पैसे होते. तर मंडळी हिच्याकडे भरपूर पैसे होते. तर मी आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवला. ती होती मंदिरात, तर मला वाटलं ती भडकती का नाही, पण ती व्हिडिओमुळे एकदम शांत बसली, कारण तिला माहिती आहे व्हिडिओ बनवतात. आणि ते मी बघितलं, ते तिनं उगाच टपअप केलं वा की काय म्हणजे माझ्याकडे लाईट आहे वा, ती मग ती गार होऊन गेली. नाही तर आत्ता असं जर व्हिडिओ नसता बनवला तर एकदम आग, पूर्ण डोक्याची आग, दिमागाची आग. म्हणजे मी तर आज थोडं गेलो होतो टाइमपास मित्रांकडे आणि तिचं म्हणणं होतं असं की लवकर यायला, पण मला दिवसभर काम होतं. मी आज आमच्या स कंपनीचा सॅलरी नव्हती झाली, तर मी यांच्या रिचार्जसाठी पैसे मॅनेज केले. आणि पण मी तर सकाळी त्यांचं रिचार्ज मारा माझ्या मुलीचं आणि हिचं, पण आत्ता पण मारणार आहे मी. आता टायमिंग बघा काय झालं, म्हणजे हा व्हिडिओ बघतो मी काय टाकतो. ठीक आहे मंडळी, पण लाईक करा, शेअर करा. आणि <laughs> मी काय बोलतोय बघा, हे बघा मी कुठं बसलो आहे, हे बघा इकडे एक मंदिर आहे. ठीक आहे, पण असं तिचं म्हणणं, पण ती फक्त गार झाली कशामुळं, कारण मी व्हिडिओ बनवते त्याच्यामुळं. नाही तर एवढी गरम झाली असती ती की मग एकदम टॉपअप, म्हणजे कुठला रिचार्ज मारला असता तुम्ही हजार बाराशेचा, त्याला व्हॅल्यू नसता राहिला तुमचा. तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि मी काय बोलतो नक्कीच सांगा. तर ह्या गोष्टीबद्दल धन्यवाद. आणि खूप माझी बायको खूप इंटरेस्टिंग आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. तर पण मी व्हिडिओ उभा बनवला आहे, आडव्यामध्ये नाही बनवला, पण तिला हा आवडला बरं का. मी माझ्या एक मित्र ठिक गेलो होतो थोडं बोलायला, पण नक्कीच बघा. चला धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.